रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे खरा मोठेपणा कोणता असतो त्या संदर्भामध्ये हा भाग करणार आहे. प्रेरणादायक आहे. एकदा एक राजा, खिलाडू राजा, गुणवान राजा, गुणग्राही राजा बगीच्यामध्ये सहज फिरायला गेला. तेथे त्यांची मुलं म्हणजे राजाची मुलं, प्रधानाची मुलं, महापौरांची मुलं, कमिशनरची मुलं आणि त्यांचे श्रीमंताची मुलं असे खेळत होते. तेवढ्यामध्ये राजे महाराज तिथे गेले. त्या मुलांनी राजे महाराज पाहिलं, मोठ्याने उड्या मारायला लागले. राजे महाराज आले, राजे महाराज आले. कारण त्यांना माहीत होतं की हा राजा लहान मुलात समरस होतो, खेळतो, लहान मुलात रस घेतो आणि त्याचा स्वभाव खिलाडू वृत्तीचा आहे, हे मुलांना माहिती होतं. आणि त्याप्रमाणे मुलं ते राजे महाराज आले म्हणून ओरडायला लागले. झालं, राजे महाराजही त्यांच्यात थोडं समरस झाले आणि मुलं म्हणले, महाराज आम्हाला थोडंसं काहीतरी गंमत सांगा ना, गोष्ट सांगा एखादी, की जी गोष्ट प्रेरणादायक असेल, आमच्या काय उपयोगाची असेल. तेव्हा तुम्हाला तर फार छान छान गोष्टी येतात, मग आम्हाला एखादी सांगा ना. राजे म्हणले, हो सांगतो ना, हरकत नाही. राजाने म्हटले, हे बघा मी गोष्ट सांगतो, हे बघा ही रेषा ओढलेली आहे, ही रेषा त्या रेषेला हात न लावता, तिला न पुसता, काट छाट न करता तिला लहान करून दाखवायचं. हो म्हणाले, करतो आम्ही प्रयत्न. आणि मग विचार करायला लागली मुलं की आता ही रेषा हात लावायचं नाही, काटछाट करायची नाही, लहान कशी होणार असं पाहायला लागले. तर त्यांना काही ध्यानात येईना की आता ही लहान कशी होणार. तर एक प्रधान पुत्र पुढे आला आणि सांगितलं, राजे महाराज बघा मी हे किमया करून दाखवतो, तुमच्या हातातली जरा काठी माझ्याकडे द्या. काठी दिली आणि त्या मुलाने त्या रेषेच्या शेजारी एक मोठी रेषा ओढली आणि बघा म्हणले राजे महाराज काय झालं आहे ते, तुमच्या रेषेला धक्का न लावता, हात न लावता, काटछाट न करता, हां तुमची रेषा लहान झाली का नाही? म्हणले हे कसं काय रे तुला युक्ती सुचली? म्हणले मी मोठी रेषा ओढली त्यामुळे ती आपोआप लहान होणार. वा छान आहे म्हणाले, बुद्धिकौशल्य आणि चातुर्य तुझं मानायला पाहिजे. त्याला राजाने लगेच एक होन काढून बक्षीस दिला आणि सगळ्या पोरांनी टाळ्या वाजवल्या, त्याच्या बुद्धिकौशल्याचं कौतुक केलं आणि झालं. बाकीचे मुलं म्हणाले, राजे महाराज याचं तात्पर्य सांगा ना, याचा बोध काय घ्यायचा? <clears throat> राजे महाराज म्हणाले, याचा बोध एवढाच घ्यायचा की कोणाचे कामं जे असतात ना, जो तो आपापल्या परीने काम करत असतो आणि तो त्या ठिकाणी बरोबर असतो, पण त्याला धक्का लावून त्याचं काम होलगडून पाडून त्याला विरोध करून तेव्हा त्याच्यापेक्षा आपण मोठं व्हायचं म्हणून त्याला गोत्यात आणून जो मोठा होतो ना, तर तो खरा मोठेपणा नाही. तर त्याच्या रेषेला म्हणजे त्याच्या कामाला, त्याच्या विषयाला हात न लावता, डिस्टर्ब न करता आपण मोठं होणं आपल्या कर्तबगारीने हा खरा मोठेपणा असतो, त्याला मोठेपणा म्हणतात. म्हणजे काही लोकांना असं सवय असते की दुसऱ्यांना खाली पाडायचं आणि आपण मोठं व्हायचं, किंवा दुसऱ्याच्या संस्थेमध्ये आपण सभासद व्हायचं आणि त्याच्यामध्ये मग गटबाजी करायची, निवडणूक लढवायची आणि त्याचा अध्यक्ष, बघा मी या संस्थेचा अध्यक्ष. अरे पण तो त्यात काय केलं, 11 रुपये भरून सभासद झाला आणि वर्षभर त्याचे गटबाजी करून तो आता अध्यक्ष झाला. तेव्हा काही लोकांना असं असतं, स्वतः काय करायचं नाही. आयत्या बिळात नागोबा, नागोबा असतो ना नागोबा, तो स्वतःचं घर कधी बांधित नाही, स्वतः बीळ कधी काढीत नाही, काही नाही. उंदरे बिचारे उकरून उकरून बीळ तयार करतात आणि हा नागोबा आयता तिथे जातो, घुसतो, त्या उंदरालाही खातो आणि बिळामध्ये मस्त आरामशीर राहतो. आणि आलं की तो ना मनावर काढतो, त्याला आयत्या बिळातला नागोबा म्हणतात. अशी काही माणसं असतात. म्हणजे आयत्या पिठावर रेघोट्या वडायच्या. आयतं काही असेल ना तर तिथे आपण जास्त शहाणपणा दाखवायचा. अरे पण पीठ आहे म्हणून तू रेघोट्या वडायला लागला ना. पीठ ज्यांनी तयार केलं आहे त्याला फार कष्ट लागतात. रेघा वडायचं सोपं असतं, चुका काढायचं लोकांचं सोपं असतं. त्याच्या सुधारणा सांगणं, सुधारणा करून दाखवणं किंवा आपलं स्वतःचं काहीतरी करून दाखवणं अशी लोकं फार कमी असतात. तेव्हा जो आपलं करून काहीतरी दाखवतो तो खरा मोठेपणा असतो. तर दुसऱ्याचं करून ते मोठं नसतं. एखाद्याने चॅनल काढलं असलं की त्या चॅनलला त्याच्यात सभासद होऊन त्याच्या चॅनलमध्ये घुसायचं आणि मग त्याला ज्ञान शिकवीत राहायचं किंवा आपला मोठेपणा ते सिद्ध करत राहायचा किंवा मग त्याच्या चुका काढून त्याचा आत्मविश्वास घालायचा, त्याला शिव्या द्यायच्या, काय जे करायचं. कारण त्याचं स्वतःचं चॅनल काढणं, चालवणं आणि लोकांपुढे ते लोकांनी ऐकणार अशा प्रकारचं ती ताकद निर्माण करणं हे अवघड आहे. तर त्या अवघडात पडायचं नाही. आपण दुसऱ्याच्या चॅनलवर सबस्क्राईब करून जायचं त्याच्यामध्ये आणि मग तिथे आपलं काय असेल तर ज्ञान पाजळायला सुरुवात करायचं. म्हणजे दुसऱ्याच्या अंगणामध्ये जाऊन तिथे घाण करायची असं नाही करायचं. तर तेव्हा आपलं काहीतरी स्वतःचं पाहिजे, आप कमाई पाहिजे, बाप कमाई उपयोगाची नाही, दुसऱ्याने केलेलं उपयोगाचं नाही. तेव्हा तुकाराम महाराज या संदर्भात म्हणतात, तो का म्हणे करुणी दावी, करून दाखवलं पाहिजे. असं नाही ह्या बाकी असंही शॅम्पल, असं नाही असं करता आलं असतं, हां मग बरोबर आहे. तो का म्हणे करुणी दावी, त्याचे पाय माझे जीवी, तो का म्हणे करुणी दावे. करून दाखवा, हा, आणि गिरून दाखवा, सुधारणा करून दाखवा. आणि हे जो करतो, स्वतःच निर्माण करतो अस्तित्व, तो खरा मोठेपणा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. खरा मोठेपणा. आणि तो आपण निर्माण केलेला, आपण सिद्ध केलेला असला की तो खरा मोठेपणा असतो. दुसऱ्याच्या मोठेपणावर मोठेपणा नाही. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, ऐका, ज्ञान वाढवा आणि परिपक्व व्हा. रामकृष्ण हरी.